तर नमस्कार मित्रांनो, आज आला आम्ही आटपाडी म्हणजे झऱ्याला, कारण की आटपाडीत त्यांचं छोटं दुकान आहे, इथं आहे मोठं गोडाऊन आणि बरेचसे ओव्हरट आहे तिथं, काही एवढ्याशा नाहीत म्हणजे त्यांनी
हम्म. तिथं फक्त हा सॅम्पल ठेवाय.
म्हणजे सॅम्पल ठेवल्यात, सॅम्पल. तू आलती का
नाही, मी ब्लॉग बघितला, तुम्ही पण सांगितलं.
असं म्हण, कारण की आम्ही मागच्या वेळेस बघितली आणि तिथं काय मी डेमो ठेवले, डेमोसाठी कोणाला लागन तसे घेऊन जातात. पण इथं कसं मोठं गोडाऊन आहे, इकडं कसं दिवाण कपाट सोफा. तू काय दिवाण बघते काय गादी बघते?
<laughs> आधी बघते मऊ.
गाद्या मऊच असते, तुला माहित नाही,
हा ना, नाही कडक पण असतात.
कडक पण असते.
हा, असलं पण भेटत.
हो काय लव you हार्ट आणि लास्ट काय आता हे काय लिहिलंय सांग बरं.
टाका. हा, काय लिहिलंय मला नाही वाचायला येत.
हा आयडियल <laughs> काय.
मला नाही.
तर अशा प्रकारे ना आलोय. कसं वाटलं प्रवास करून, काय वाटलं?
बरं वाटलं. आम्ही गावठी पूनमच्या घरी गेलतो, त्या पण आल्यात सध्या.
ते तिकडं
पहिल्यांदाच गेलते मी तर.
हा ते पहिल्यांदाच आले.
हम्म.
ते तिकडं आपलं बघत बसलेत आता,
हा, तिकडं आहे तो.
ते तिकडे आहे. मग आम्ही बघत बसत बघ आता फिरत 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 आलोय असं इकडे इकडं. हे काय इथं हे पाळणा कुठं उशी गादी, इथं पाळणा नाही वे,
हा, ती हो. पाळणा, उषा गाद्या. ठीक आहे, तर पाळणा आहे.
कपाट आहे ही.
पाळणा पण असतं.
हां कपाट भारी आहे, लय भारी.
हा, हे लोखंडाच आहे.
हां अशी तुझी
हे असं चांगलं असतं का तसलं लाकडाचं चांगलं असतं?
भांडणाला सोपं कुठलं आहे.
होय.
हां तर बघूया आता कुठं सोप्याकडे जायचं होय.
या तिकडे या.
सोप्यापेक्षा आपण इकडं कपाट बघत बसलो असतो लाईनी, कप कपाटाची लाईनी बघू.
चल.
काय ते दिवाण बघायचे.
आधी आधी ही बघू, आधी इकडे आले ना आपण, मग ही बघू.
बरं दिवाण बघू चल.
हम्म.
दिवाणावर आता कुठली कुठली दिवाण वाटते बघ. हे कोणता कलर आहे?
तेरा हजार तीनशे.
तेच की आहे का ना. त्यांचं तिकडं काय ते डिसाईड चाललंय काय माहीत, काय माहीत नाही. फक्त आम्ही फक्त इकडं फिरायला फिराय म्हणजे नाही
हो, गडांगण जेवलो ना आपण त्यांच्या घरी. नाही. हा.
गडागण नाही जेवण, गडागण जेवण करायचं अजून.
नाही, ते म्हणले की आमच्यात तशी पद्धत नाही, गडंगण नसतं. त्यांच्या डायरेक्ट नवरी नवरदेवाचं लग्न झालं की
हां मग त्यांचं गडागणचं पद्धत कशी माहिती आहे का?
लग्न झालं डायरेक्ट जुळणी.
हां ते हळदीच्या ह्याने मग काय ते हळदीच्या ह्याच्याने यायचं म्हणजे लग्न झाल्यावर नवरा नवरीने यायचं आणि गडागण जेवण करायचं, काय असेल ते पोशाख वगैरे घ्यायचं आणि आपलं फुलपोशाख, हा आपलं फुलपोशाख घ्यायचं आणि जायचं.
हा. फुल पोशाख.
तुला कुठलं आवडतं का नाही? कुठे गेली हाय काय तुला आवडतं का नाही दिवाण फिवान? हां
नाही आता बघू की.
आवडत नाही का? कलरचा आवडला नाही का नेमकं बघितलंच नाही तर नीट अजून.
नीट बघायचंय मला.
हा मग हां बेड आवडला तर
बेड आवडलं तर गादी नाही आवडायची.
गादी आवडली. आपण काय घरी कलर हाणून घेऊ, तुला काय करायचंय?
गादी बदलली होती ना.
हा गादी काय नाही, ह्याची कुठली बी गादी बस, ही पंच गादी. आता काय पंच ही काय पंच गादी कापसे आहेत.
कोणचं घ्या, माझं काय नाही आवडायचं.
ठीक आहे, ठीक आहे. हे पण गेलेलं वाटतंय कोणाला तरी. ठीक आहे,
हम्म.
राजकीयांना गेलेलं आहे.
हे काय
हम्म हे कपाटच दिवाणच आहे, दिवाण सगळं खोलून ठेवलाय. बरं आपण आता असं करू, हे करू आता आपण कपाट जाऊ त्या साईडला बघायचो कपाट.
हो, कपाट बघायला इकडून या.
पण हे साईडला फुल झालेत रे. हे कुठून चल
तिकडून जागाच नाही थोडे पण.
जा.
याच्या वॉशिंग मशीन मिळते फ्री.
हा वॉशिंग मशीन फ्री आहे ह्याच्यावर. ह्या बस्त्यावर वॉशिंग मशीन फ्री आहे, है का नाही? हम्म, काय चला चल चला पटा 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 पटा.
चला चला म्हणते हो.
एक तर माझ्या पायाला लागलंय आताशी कुठंतरी बरं झालं. ठीक आहे, पाणी निघतंय सारखं, पाणी रक्त येतंय सारखं थोडं.
हा ना, लागायला लागलं कुठं झाडावर.
बरं असं चल बघ आपलं इकडं दिवाण कपाटाची लाईन इकडून लांब पर्यंत आहे, तिथनं इकडे कपाट लांबच आहे गोडाऊन ह्यांचं.
इकडे इकडे इकडे. हा तिकडे पण आहे, तिकडे पण आहे. ते मामी मॅडम मामा ही सगळी ते भांडी बघते.
हे असं पत्र्याचा टाईप येतोय, पत्रा टाईप.
नाही लोखंडी.
ओके असे म्हण. हां हां हा, हे गेले बघ. हे किती तारखेला लग्न आहे? हो नऊ पाच दोन हजार पंचवीसला आहे. हां ओके, हे पण नाही ठीक आहे. हे आहे, हा पण आहे, हा पण गेलाय का?
व्हरायटीज असेल ना अजून दुसरी.
हां नाही हेच असतात.
ही ही
हां कुठला ते होय
बाय. हम्म?
चे.
काय हाय ओके, मला तर आवडला जरा जरा.
हां कपाट का बघा. हम्म
<laughs>
कपाट कलर कोणता आवडतोय का रे? हे कसं वाटतंय रिअल? हे मी इथं पुढं बघितलं होतं.
बघा आता तुम्ही कुठं देवघर, हा देवघर वर.
हे काय देवघर, एवढं देवघर देत नाही तर पण बघूया हे कसं वाटतंय.
हम्म
हं
काय कशी
आयला पण हे गेलंय काहीच.
ही ही ही
हा ते होय. नाही रे एवढे प्लेन आहे ते, पूर्ण डिझाईन नाही काय वाटत त्याचं. काय ऑलरेडी भरलेलं आहे काय सेट गेलेलं वाटतं रे. हम्म इकडं बघ कसं वाटतंय.
हम्म.
हां आहे का नाही?
तिकडे चला भांडे बघू आपण.
हम्म, चला आता इकडून जाऊ आपण, इकडून जाऊ बघत बघत.
तिकडून जायचं का?
आता काय
याच्यात आहे वॉशिंग मशीन है ना?
त्याच्यात का नाही वॉशिंग मशीनचं नाही नाही वॉशिंग मशीन नाही हे, काय म्हणतात ते कूलर आहे,
हा म्हणजे त्याच्यात भांडे ना ते. टका टका वर तेव्हा फ्रीजच ती.
फ्रीज आहे.
ते काय आहे असं आडवं हे?
हम्म बोलला ते सोफा सेट आहे, ते सोफा सेट बी बघायचं आहे आपल्याला.
सोपा आहे वाटतं तो. हा चला.
चला चालतच आहे की.
हा चला.
चला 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 कुठं चला कुठं चला एक.
सोफा बघायला चला.
हा चालतंय. आणि पोतडी पितळी टाकल्यात ह्याच्यात.
हम्म?
ही गादी भारी वाटते कापसाची, आहे की नाही?
भारी.
हम्म.
पण सोफाचीच बघू.
इथं बघूया. हे सोफा सेट आहे.
नाही कडक कडक
हम्म? हो का? असं हा असं भारी वाटत. म्हणजे काय होत नाही ह्याला, टिकतो, बसा येतो, उठतो येतो.
टिकतो. पण मऊ नाही, मऊ नाही.
काय मग ह्याच्यात गादी येते की. हो की, असे टिकत नाही तर असे हे अशी डिझाईन बोलले.
असं तिकट नाही का? हे असे बघा,
ही डिझाईन बरी वाटते पण हे होते. ही काय सी हम्म.
सगळे तिकडे येतं बघा.
हो इथे इथं टाकले तो इथं इथं लाईन टाकली.
आपण
हो.
हम्म.
हम्म.
ही बघा, हा ही सोफा गोल्डन ब्लॅक. ही बघा ना,
हा
ही बघा मऊ.
पण
ही कसला मऊ आहे बघा ना.
आपण हा पोकळ आहे लेस लेझर.
ही आहे ना.
हम्म.
असे पण असतात, असं पण असतात.
हा तेच.
ही ही मी पहिल्यांदाच बघते असं सोफा. हाय का? ओके. <laughs> काय लागन का बघताय का?
हा नाही रे, चेक करतोय रे दुसरं काय.
अयो बघा,
का
लागन का बघताय का? पिहू काय बघतो तू? वा बारकस तांब्या. मॅडम आल्यात भांडी बघायला इकडं. हाणू नका ना तसं. बघा सगळं बघताय तर कसे रॅक ही सगळं भेटतं याच्यावर. कबशीचा बॉ
गॅस शेगडी भेटते का?
काय माहिती भेटत असेल. हे बघा जग.
हो, फवाचं ताट, फव्याच्या ताट, फवे फवे फवे.
<laughs> कशाच? पोहेच असतंय ते. होय. इकडं काय आहे? हे काय आहे?
राजा राजा इकडे तिकडे
हा चला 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 तिकडं चला.
काय एवढं महत्वाचं
थांबा चला घे, महत्वाचं आहे त्याचं बघा काय आहे.
काय रे?
तो कसं चालवलंय. हो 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 मेन माणसं आल्यात ना. चला मग बघू कसं चलतंय.
उद्या हात दाखवणार बघा.
अरे देवा, अरे आम्ही तर पाहिलंच नव्हतं.
मला दिसलं तिकडे पण आहे ते.
Choice your choice.
आहे का? ओके.
तेव्हा तिकडे पण आहे ते.
कुठे होईल का?
बघितलं माझ्या
सोपा सोपा एवढं म्हण, सोपा सोपा.
मी ते इकडे घेऊन जाणार.
मामाचं हे असं
दाया तुला वाला कपड घ्यायचं का?
ते आलं का? त्याच्यावरती भेटतंय फ्री म्हणून, <laughs> त्याच्यावरती भेटते म्हणून.
ते घ्यायचं का?
हो की, कशी बघते.
हे घ्यायचं ना.
हा, चेक कर पुढे.
कपडा असलं लय दिवस टिकतं.